आमवातामध्ये नक्की आपला आहार कसा असावा आणि सकाळपासून रात्रीपर्यंत नक्की काय खायचं हे आज आपण ह्या रीलमध्ये बघूयात. तर सकाळी उठल्यावर जिरा वॉटर हे घेणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक चमचा गाईचं तूप घालून त्याचं सेवन करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण नाश्त्यामध्ये ज्वारीचे घावन, नाचणीचे घावन, दलिया, पोहे, उपमा, शेवयांचा उपमा असे न्याहारीचे पदार्थ आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर त्यानंतर अकरा वाजता एखादं फळ खायचं आहे किंवा नारळ पाणी सुद्धा आपण पिऊ शकतो. त्याच नंतर दुपारी जेवताना आहारामध्ये ज्वारीची भाकरी आपण घेऊ शकतो, त्याला थोडं तूप लावून घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर मुगाची डाळ ही आमवातामध्ये खूप पथ्यकर आहे, त्यामुळे मुगाची डाळ सुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याबरोबरच दुधी भोपळा, लाल भोपळा, शेवग्याच्या शेंगा, भेंडी, तोंडली अशा भाज्या सुद्धा आपण त्याचं सेवन करू शकतो. त्यानंतर बार्ली टी जो असतो तो आपण पाच वाजता त्याचं सेवन करू शकतो. त्यानंतर रात्री झोपताना आहार हा थोडा हलका असणं गरजेचं आहे. अशा वेळेस आपण वरण भात घेणं किंवा डाळ खिचडी ह्याचं सेवन करणं हे उपयुक्त ठरत असतं. दुपारी जेवणानंतर आपण ताकाचं सुद्धा सेवन करू शकतो, त्यामध्ये थोडे सुंठ पावडर घालून हे ताक जे आहे ते आपण दुपारी सेवन करू शकतो. असा आपला आहार असणं गरजेचं आहे. आणि आमवातामध्ये मुख्यतः आम आणि कफ वाढलेला असतो, त्यामुळे आम आणि कफ वाढेल असा कोणताही आहार याचं सेवन आपण करू नये.